सकाळचे 4:30 वाजले आणि बाहेर पाऊस चालूच होता.
हाय हॅलो, सकाळचे वाजले 6 आणि आम्ही चाललोय गावाला. तर कुठे चाललोय हे तुम्हाला नंतर कळेल.
सकाळचे 6 वाजले आणि आम्ही निघालो होतो. कुठे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये नंतर कळेलच. आणि रात्रभर पण पाऊस चालू होता, त्यामुळं थंडी वाजत होती. मी मिठूनी स्वेटर घातलेलं होतं. आणि हे बघा सर्कल, यामध्ये खूप सारं काही पाणी मावतं. सकाळचं वातावरण होतं, खूप प्रसन्न वाटत होतं सकाळ सकाळी. आणि हा बघा रोड सूर्यप्रकाशामुळे कसा चमकून निघत होता. सकाळी लवकर उठलो होतो, त्यामुळे कावची इकडे झोप चालू आहे. आणि त्यानंतर आम्ही नाश्ता करायला थांबलो.
सिंगल वडा दे, दे वडा.
आमचा नाश्ता झाला आहे आणि आता आम्ही निघालो आहे. तर आम्ही निघालो आहे संभाजीनगरला. माझ्या पुतणीचा बड्डे आहे त्यासाठी. आणि बड्डे सकाळीच होता 11 वाजता ग्रहणामुळं. तर 11, 11:30पर्यंत आम्ही तिथे पोहोचलो. त्यानंतर तिकडं गेल्यानंतरच कपडे वगैरे चेंज केले आणि मग बड्डे सुरू झाला. तर ही आहे छावी, हिचा आहे पहिला बड्डे. आणि ही आहे माझी जाव, 12 नंबरची, माझा नंबर आहे 11वा. आणि ही आहे माझी सासरची फॅमिली.
समोर आता चालू आहे मिठूची आणि मिठूच्या बहिणीची Masti.
आजचा ब्लॉग मी खोलत आहे कारण की आजचा ब्लॉग मी खोलत आहे कारण की मी काव्याची बहीण आहे. काय करतोय बर्थडे पार्टीमध्ये.
या आहेत माझ्या जावा आणि सासा. त्यानंतर ही आहे आमची गाडे फॅमिली आणि ही आहे मिठू आणि मिठूच्या बहिणी. येथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.